प्रभाग क्रमांक सोळामधून कादर कुरेशी यांचं जर नाव पाहिलं तर सध्या नगरपालिका निवडणुकीसाठी सर्वात आघाडीवर असणारं हे नाव आहे. आता आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी अ, कादर कुरेशी आपल्यासोबत आहेत. काय सांगायचं आहे, सध्या जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक सोळामधून आपलं नाव नगरपालिका निवडणूक निवडणुकीसाठी या ठिकाणी अ, टॉपला आहे. काय सांगाल?
प्रभाग क्रमांक सोळा या भागात गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक काम करीत करत आलो आहे आणि अनेक आंदोलने या भागासाठी केलेले आहे. आम्ही नगर परिषदेसमोर अनेक गोरगरीब लोकांचे कामे केलेले आहे. रोड असेल, नाली असेल, पाणी असेल, अनेक प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी वाचा फोडून काम करून नगर परिषदेच्या माध्य माध्यमातून या भागाचा आम्ही विकास करण्याचा शंभर टक्के प्रयत्न केलेला आहे आणि भविष्यातही करू.
माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांचा विश्वासू चेहरा म्हणून आपल्याकडे बघितलं जातं, तर काय सांगायचं आहे या ठिकाणी एक विश्वासू चेहरा म्हणून आतापर्यंत त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम केलेलं आहे आणि निश्चित नेतृत्वाचा निश्चित मान होईल, नेतृत्वाचा निश्चित सन्मान होईल असंच आपण काम केलेलं आहे. तर आतापर्यंत जनसामान्यांची सेवा आपण माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात कशी केलेली आहे?
साहेबांना शब्द दिलेला आहे की प्रभाग क्रमांक सोळामध्ये तुम्हाला म्हणजे मला नगर परिषदेच्या निवडणुकीत उमेदवारी देऊ असं साहेबांनी मला शब्द दिलेला आहे आणि मला साहेबाच्या शब्दावर पूर्णपणे विश्वास आहे. शंभर टक्के साहेब मला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. साहेब ह्यावेळेस मला निश्चित उमेदवारी देईल, मला ही अपेक्षा आहे.
म्हणजे प्रभाग क्रमांक सोळामधून आपली उमेदवारी साहेबांच्या नेतृत्वात फिक्स आहे.
असं तर सध्याच्या घडीत दिसून येते मला की साहेब माझा विषा विचार केल्याशिवाय राहणार नाही, का तर मी साहेबासोबत गेल्या अनेक वर्षापासून काम करत आलेलो आहे. साहेबासाठी अनेक म्हणजे वेगवेगळ्या आंदोलनामध्ये पण मी आम्ही स सहभागी होते साहेबासोबत. साहेब जेव्हा आमदार नव्हते तर त्या काळापासून आम्ही साहेबासोबत काम केलेले आहे. मधल्या काळात मी एम I am पक्षात प्रवेश केला होता आणि गेल्या विधानसभेत साहेबांनी मला फोन केला की कादरभाई तुम्ही या माझ्यापाशी, माझ्यासाठी काम करा.
मी त्यांच्या शब्दाला पळू दिला नाही आणि त्यांच्यासोबत काम केलं. त्यां त्या आमदारकी त्यांना आमदार क करण्यासाठी रात्र न दिवस एक करून साहेबाला आम्ही आमदार केलं. या भागातून भरघोस मतदान देऊन या भागाचं लीड तुम्ही बघू शकता, या भागातून पण लीड दिलेली आहे आम्ही. आणि साहेबांनी त्यावेळेस मला शब्द दिला होता की तुम्हाला ह्यावेळेस नगर परिषदेचा म्हणजे उमेदवार करू.
सध्या जर पाहिलं तर नगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक सोळामधून अनेक चेहरे गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. तर तर अशामध्ये या ठिकाणी माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांचा आपल्यावर विश्वास आहे. निश्चित त्यांच्या विश्वासाला कुठेही आपण तडा जाऊ दिलेला नाही. तर ऐनवेळेला जर तुम्हाला धनंजय मुंडे यांनी जर नाकारलं तर पुढील तयारी आपली काय असेल?
या भागातील मतदार बंधू आणि भगिनी सुज्ञ नागरिक आहे, शि शिक्षित ना लोक आहेत. हे जुनी परळी आहे. या भागातील लोक जाणकार लोक आहे. त्यांना माहीत आहे की गेल्या अनेक वर्षापासून या भागाचा विकास, या भागाचा चेहरामोहरा कोण बदलू शकतो, कुणामध्ये धमक आहे, कोण शासन आणि प्रशासनाच्या दरबारात भांडून आपल्या भागासाठी विकास कामे आणून या भागाचा विकास करू शकतो, ह्या भागातील लोकांना सर्वांना माहीत आहे. राहिलेली आहे दुसरी गोष्ट की साहेबांना जर म्हणजे तुम्ही जे साहेबांनी विश्वास केलेला आहे आणि या भागातील लोक पण लोकांच्या मनात पण आहे की साहेब यावेळेस कादरभाईला तिकीट देणार आहे म्हणून. जर तर जी भाषा जर आली की कदाचित काही ह्याच्यामध्ये जर साहेबाला विचार करण्याचा प म्हणजे हे होत असेल की काय करावं या भागासाठी, जर साहेबांना दुसरा माल मला डावलून जर दुसऱ्याला या भागाचा विका म्हणजे हे देत असेल, उमेदवारी देत असेल, तर त्यावेळेस मग एक मिटिंग घेऊ आणि स सर्व मतदारांचा विचार ऐकून करून मग ते निर्णय घेण्यात येईल.
या ठिकाणी सध्या जर पाहिलं तर आपण पहिल्यापासून काम करत आलेले आहेत आणि या ठिकाणी जाती धर्माच्या पलीकडं जाऊन, पक्षाच्या पलीकडं जाऊन जनता ही आपल्यासाठी सर्व काही आहे आणि जनतेच्या प्रश्नासाठी आपण या ठिकाणी रात्रीचा दिवस केलेला आहे आणि अहोरात्र आपण काम करत आलेलो आहेत.
हो.
तर जनतेचा जो हा विश्वास आहे त्या विश्वासाला आपला पात्र ठरायचं आहे. तर कसं त्या विश्वासाला आपलं पात्र ठरणार आहेत?
गा लवकरच निवडणूक लागणार आहे आणि लागलेली आहे, ते प्रक्रिया सुरू आहे आणि जनतेच्या हातात आहे की कुणाला द्यायचं मतदान आपला. आणि हे काय म्हणजे जनताच ठरवेल की या भागाचा विकास कोण करणार आहे. आता राहिला विषय की जनतेच्या म्हणजे आपण त्यांच्यावर ते पात्र आपण ठरवायला, मग जनताच ठरवेल की दोन येणाऱ्या दोन दिवसात की आपण कादरभाई तुम्ही उभे राहायचा का नाही राहायचा. गेल्या म्हणजे दो दोन दिवसात आधी आम्ही एक महासंवाद बैठक घेतली होती.
अच्छा,
त्या बैठकीमध्ये सर्वांनी या भागातील नागरिकांनी आम्हाला होकार दिला आणि त्या बैठकीमध्ये मी आवाहन केला होता की जर तर मध्ये जर साहेबांना साहेबांनी जर आपल्याला संधी नाही दिली तर मग आपण काय करावं त्या काळात त्यावेळेस. मग सर्वांनी म्हणजे सर्वांनी सांगितलं, कुणी म्हणले की अपक्ष उभा राहा, कुणी म्हणले दुसऱ्या पक्षातून उभा राहा आणि कादरभाई तुम्ही आम आम्हाला पाहिजे या भागाचा विकास करण्याकरिता, तुमची जी तडप आहे, तुम्ही जे आमच्यासाठी केलेले काम आहे त्याची पावती म्हणून आम्ही तुम्हाला परतफेड करण्याकरिता तुम्ही ह्या वेळेस आम्हाला या भागात पाहिजे म्हणून सर्वांची असा मला साथ दिलेली आहे.
बरोबर. या ठिकाणी आपण जनतेसमोर या ठिकाणी आहात, पहिल्यापासून काम केलेलं आहे. तर या ठिकाणी जर धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात आपल्याला संधी मिळाली तर किती मतांना आपली सीट लागेल?
या भागात पूर्ण मतदान पाच पाच हजार दोनशे ऐंशी मतदान आहे. त्यापैकी जर सत्तर टक्के, साठ टक्के, पासष्ट टक्के मतदान झाला तर आणि वेगवेगळ्या पक्षातून वेगवेगळे उमेदवार पण येणार आहेत. तसं बघितलं तर या भागात एक पाचशेच्या लीडनं शंभर टक्के आपली सीट लागणार, लागल्याशिवाय राहणार नाही.
पूर्ण विश्वास आहे.
पूर्ण पूर्ण शंभर टक्के विश्वास आहे.
कशावरून असं वाटतं?
कामाची पावती आहे. ह्या भागात केलेले काम आहे, रोड, नाली, पाणी असेल, विद्युत पुरवठा असेल, डी पीचा असेल, अनेक असे म आरोग्याच्या विषय बाबतीत बोलायचं असेल तर अनेकांचे आम्ही दवाखान्याचे प्रश्न म्हणजे हे केलेले आहे. आणि कुणाचे राशन कार्डचे प्रश्न असेल, कुणाचे आधार कार्डचे, कुणाचे अनेक असे काय पण प्रॉब्लेम झाला तर एकदम लोकांच्या मनात डोक्यात खटकन कल्पना येते की कादरभाईला फोन करा आणि बोलून घ्या. मग ते मला फोन करतात आणि मी ते काम जे समोर आला ते करण्याचं पूर्ण शंभर टक्के इमानदारीने ते प्रयत्न करतो.
म्हणजे अडचण आली की कादरभाई आठवतात,
हां हां लोकांचं म्हणजे कसं असते, जे कुश कुठली असो कुठली असो म्हणजे क का जिथं अंधार पडला तर दिव्याचा जसा उप हा मनात येते लोकांच्या, तसा माझ्या मा माझ्या प्रभागातील चांगले लोक आहेत आणि ते मला मला विश्वास आहे की ते माझ्या काम केलेले कामाची पावती मला दिल्याशिवाय राहणार नाही.
समस्या कुठलीही असो. निश्चित या ठिकाणी प्रभाग क्रमांक सोळामधून कुरेशी कॉन्फरन्सचे जिल्हाध्यक्ष कादरभाई कुरेशी यांना निश्चित गॅरंटी आहे, खात्री आहे, कारण ते म्हणतात की माझं काम बोलतं आहे. कारण सर्वसामान्यांच्या आतापर्यंत त्यांनी केलेली सेवा त्यांना माहीत आहे की निम्या रात्री जरी कुणी त्यांच्या दाराला आलं तर त्याचं काम कादरभाईच्या दरबारामध्ये, कादरभाईंच्या घरी ते काम होतं, हा पूर्ण विश्वास जनतेला आहे. त्यामुळंच आता कोणीही नको, फक्त आम्हाला फक्त आणि फक्त कादरभाई कुरेशीच पाहिजे असं जनसामान्यामध्ये देखील एक निखळ भावना आपल्याला पाहायला मिळते. निश्चित येणाऱ्या काळामध्ये नेमकं हे चित्र काय असेल हे आपल्या देखील कळणार आहे, कारण या ठिकाणी अगदी काही दिवसावरच मतदान देखील येऊन ठेपलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांना संधी मिळाल्यानंतर या संधीचं सोनं कादरभाई कुरेशी यांच्या माध्यमातून होणार आहे हे पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे. कॅमेरामन दत्तासह मी shrimantkhandekar, न्युजमहाराष्ट्र one channel. धन्यवाद.